आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Railway रूळ ओलांडताना चोवीस वर्षीय सर्पमित्राचा मृत्यू झाल्याची घटना अंबरनाथमध्ये घडली आहे. मोरिवली रेल्वे क्रॉसिंगवर बुधवारी दुपारी ही घटना घडली. प्रशांत सूर्यवंशी असं या सर्पमित्राचं नाव असून तो नवरेनगर भागात वास्तव्याला होता. तो मंगळवारी रात्रीपासून गायब असल्यानं घरातले त्याचा शोध घेत होते. त्याचा शोध घेत असतानाच मोरिवली रेल्वे क्रॉसिंग परिसरात त्याचा मृतदेह आढळलाय. या घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत प्रशांतचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात पाठवला. रेल्वे रूळ ओलांडताना हा अपघात झाला असावा अशी प्राथमिक शक्यता आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.